तुम्ही इथं बसला होय? मी तुम्हाला तिथंच हुडकायला लागली सगळीकडे.
का, माझ्यापाशी काय काम आहे तुझं?
अहो, त्या पोराचा सारखा फोन यायला लागलाय मला. त्याची हॉस्टेलची फी भरायची आहे म्हण, मेसची फी भरायची आहे आणि ती मलाच फोन करायला, बापाला काय फोन करत नाही ती.
हे बघ, 2 दिवस झालं मी गावात हिंडायला लागलोय. लय जण पैसे मागितले, एक जण पैसा द्यायला तयार नाही. सावकाराचं उमरं बी झिजवलं, पण एक बी सावकार पैसे द्यायला तयार नाही. ऐकलं, आपल्यापाशी पैसे नसले की सगळ्या जगापाशी पैसे नसतात.
भाऊजींना फोन लावून तर बघा, त्यांनी काय दिलं तर हातभार होईल तेवढाच.
हॅलो अण्णा, अरे मी आप्पा बोलतोय. काय नाही अरे, ते विशालची हॉस्टेलची फी, मेसची फी भरायची राहिली आहे. मग जरा एक 5-25 हजार रुपये असलं तर दे, सोयाबीन निघाले की देतो.
ह बघ दादा, माझं माझेच आबाळ उठले आणि तुला कुठलं पैसे द्या तर सारखं सारखं. माझ्याकडे नाही तर बघ पैसे.
राहू दे, राहू दे, बघू दुसरीकडे कुठं काय मिळते का.
ओ भोसले, किती हुडकायचं तुम्हाला?
ओ साहेब, इकडे कसं काय आलो साहेब?
अहो भोसले, ते पीक विम्याचं 50,000 जमा झाले तर ते केवायसी करा, नाहीतर ते रक्कम परत जाईल तुमची.
साहेब, ऐन मोक्याला आलो बघा साहेब. अहो साहेब, मी 2 दिवस झालं पैसे हुडका लागलो होतो. बघा, तुम्ही माझी वेळ लय साधविली बघा. खरंच तुमच्या पाया पडायला पाहिजे.
अरे अरे, हे काय करता? माझ्या कशाला पाया पडता? जर पाया जर पडायचं असेल तर तुम्ही त्या विठ्ठलाच्या पाया पडा.